खासदार कल्याण काळे यांच्या प्रतिकात्मक गोरक्षकांनी जोडे मारले खासदार कल्याण काळे यांना जालना बंदी करा माजी आमदार कैलास गोरंठ्याल जैन समाजाचे सभागृह असलेल्या गणेश भवन या ठिकाणी आयोजित काँग्रेसच्या दीपावली स्नेह मिलन समारोहात खासदार कल्याण काळे यांनी गोहत्या समर्थनार्थ केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ हिंदुत्ववादी संघटनांनी आज रविवारी जालना शहरातील वीर सावरकर चौकात खासदार कल्याण काळे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून आंदोलन करून घोषणाबाजी करण्यात आली आहे दरम्यान खासदार कल्याण काळे यांना जालना बंदी करण्याचं आवाहनही माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केलंय जालनाचा पवित्र स्थळ दक्षिण भारतीय केसरी गणेश भवन गुरु गणेशजीची समाधी जसा आपल्या हिंदूमध्ये काशीला महत्त्व आहे तसं जैन समाजाला दक्षिण भारतीय जैनला हा गुरु गणेशची समाधी म्हणजे काशीसारखं आहे आणि गुरु गणेशच्या पूर्ण आयुष्यात ऐंच परमोधर्म या तत्वावर चालले आणि ते गो हत्या विरोधात त्यांनी नेहमी आवाज उठविला आणि आज बघा त्या गौशाळामध्ये दोन हजारपेक्षा जास्त गाय आहे गायची सेवा करणे म्हणजे ईश्वरची सेवा असं त्या गुरु गुरुगणेशच्या तपस्वी माणसाचा म्हणणं होता पण त्याच गणेशची समाधीभर तो काँग्रेसचा कल्याण काळे गो हत्या करण्याला समर्थन केला त्याच्या निषेधार्थ त्या बजरंग दलना जोडो आंदोलन जोडो मारो आंदोलन केलं आम्ही त्याला पाठिंबा देतो त्यांना आमचा सपोर्ट आहे पण मी सांगतो की एवढं म्हणून त्यांना जोडं मारून किंवा त्यांचा निषेध व्यक्त करून काही होत नाही तो जोपर्यंत राजीनामा देत नाही जोपर्यंत त्याचा राजीनामा देत नाही तोपर्यंत त्याला जालना शहरात कुठेही प्रोग्राम केला तर भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्याचा निषेध करण्याचा प्रयत्न मी करणार आहे असा लाजस्पक त्याने केलं आणि मी म्हणतो की त्याला जे जे समर्थन केलं असेल त्या दिवशी जे जे त्याच्यासोबत असेल त्या सर्वांचा मी निषेध करतो ही घटना जेव्हा झाली जेव्हा मला माहीत पडलं मी मुंबईत असताना मी पहिल्यांदा प्रेस घेत सांगितलं की या घटनेचा निषेध केला पाहिजे आम्ही भले कोणत्या पार्टीचं असेल पण गोआ्याबद्दल कोणी काही बोलला किंवा गो हत्याचं कोणी समर्थन केलं असेल आम्ही त्याचा प्रकारपणे विरोध करणार आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांना आमचे जेवढे मित्र कंपनी आहे सन्मान माझी सूचना आहे जिथं जिथं कल्याण काळे जातील तिथं तिथं तुम्ही त्याला त्याला निषेध करा आणि त्याला बायकॉट करा आणि त्याला प्रोग्राम होऊ देऊ नका ही विनंती करतो जर गाय माताला आपल्याला न्याय द्यायचा असेल तर कल्याण काळेला जालना शेअरबंदी झाला ही विनंती मी आमच्या कार्यकर्त्यांना सांगणार आणि निश्चितही याचा पालन आपले कार्यकर्ते करतील अशी अपेक्षा करतो आणि पुन्हा बजरंग दल आणि त्यांच्या सहकार्यानं मी मनापासून आभार व्यक्त करतो धन्यवाद करतो जय हिंद जय महाराष्ट्र